नमस्कार मित्रांनो, मुरुम शहर व परिसरात नावाजलेली श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची निवडणुकीची मतदान प्रक्रिया एकवीस जून शनिवार रोजी मुरुम शहरातील प्रतिभा निकेतन विद्यालयात अत्यंत रंगत आणि उत्सुकतेच्या अवस्थेमध्ये संपन्न होत आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालं, कुठ कोणत्या बूथवर किती मतदान झालं याची सारांश स्वरूपात माहिती देण्यासाठी आपण आपल्यासमोर उपस्थित आहोत. आणि यात आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायचं झाल्यास तर विद्यमान व माजी आमदार खासदारांसह यामध्ये अनेक राजकीय लोकांचा हस्तक्षेप पाहता ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि रंगतदार अशी अवस्थेची झालेली आहे. अनेक नागरिकांमध्ये त्याचबरोबर मतदार आणि सभासदांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात उत्सुकता निर्माण झालेली आहे. मुरुम शहरातील प्रतिभा निकेतन विद्यालय हे जे मतदानाचं केंद्र आहे यामध्ये सहा बूथ आहेत. सहामध्ये पाच बूथवरती प्रत्येकी पाचशे पन्नास मतदान आहे आणि एका ह्याच्यावरती पाचशे चोवीस असं मतदान आहे. त्यामुळं ही निवडणूक अत्यंत चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात रंगतदार अवस्थेत आलेली आहे. या सात सहा बूथपैकी कोणत्या बूथवरती किती मतदान झालं हे आपल्याला सांगत आहे. पहिला जो बूथ आहे त्या बूथवर पाचशे पन्नास जे मतदान आहे त्यापैकी तीनशे तीस मतदान झालेले आहे आणि यांची एकूणच टक्केवारी साठ टक्के आहे. दुसरा जो बूथ क्रमांक आहे त्यावरती पाचशे पन्नास एकूण मतदान आहे, त्यापैकी तीनशे पंधरा मतदान झाले आहे आणि सरासरी टक्केवारी सत्तावन्न पॉईंट सत्तावीस या दोन नंबरच्या बूथची आहे. तिसरा जो बूथ आहे त्यावरती देखील पाचशे पन्नास मतदान आहेत एकूण, त्यामध्ये तीनशे दोन आतापर्यंत मतदान झालेले आहेत आणि याची तात टक्केवारी जी आहे चोपन्न पॉईंट नव्वद आहे. याशिवायच चौथा जो बूथ आहे त्यामध्ये देखील पाचशे पन्नास म एकूण मतदान आहेत आणि त्यामध्ये तीनशे चौतीस मतदान आतापर्यंत संपन्न झालेले आहे आणि याची टक्केवारी साठ पॉईंट बहात्तर इतकी आहे. याशिवाय जो पाचवा पाचशे पन्नास मतदान आहे पाचवा बूथवर देखील त्याचे येत्या आतापर्यंत तीनशे छत्तीस लोकांनी म सभासदांनी मतदान केलेले आहे आणि याची टक्केवारी एकसष्ट पॉईंट झिरो नऊ अशी आहे. याशिवाय जो सहावा बूथ आहे या सहाव्या बूथवरती एकूण पाचशे चोवीस मतदान आहे आणि त्यापैकी तीनशे एकवीस मतदान आतापर्यंत संपन्न झालं असून आतापर्यंत या सहा बूथमध्ये सगळ्यात जास्त टक्केवारी जी आहे ती एकसष्ट पॉईंट पंचवीस या सहाव्या बूथवर झालेली आहे. असे पाहता एकूण तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर एकूण मतदान आहे आणि या एकूण मतदानाच्या प्रमाणात जर पाहायला गेलं तर एकोणीसशे अडोतीस म्हणजे एक हजार नऊशे अडोतीस मतदान आतापर्यंत झालं असून सरासरी दुपारी दोन वाजेपर्यंत सरासरी टक्केवारी एकोणसाठ पॉईंट एकोणीस इतके आतापर्यंत मतदान झालेले असून आता यानंतर फक्त दोन तासाचा मतदानाचा अवधी उरलेला आहे. या दोन तासात किती टक्के मतदान होतं आणि पुढील भूमिका काय असते हे देखील आपण तुम्हाला चारच्या नंतरच्या बातमीपत्रात आपण आपणासमोर सादर करणार आहोत. आजच्या आजच देखील निकाल लागणार आहे आणि या निवडणुकीची संपन्नता देखील आजच्या आज देखील समारोप होणार आहे आणि कोणते संचालक मंडळ सत्तेत येतं, कोणत्या भावाला गुलाल लागतो हे आपल्याला पाहायला मिळेल. बस वेगाने धावणार आहे की विमान आकाशात जोरदारप्रमाणे भरारी घेणार आहे हे आपल्यासमोर आपण सांगणार आहोत तात्पुरत्या स्वरूपात. धन्यवाद. आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला आपण सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.